हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आई बाबा आणि ईशू आलेली आहे, भाची माझी. सुट्टी लागली आहे तर मुलांना पण सुट्टी आहे. तर मुलं बोलले की आजी बाबा या तुम्ही, तर ते कालच आलेले आहेत. तर इथे मी पटपट आता कामं उरकून घेतली आणि तर मुलांना बाबा घेऊन गेलेले आहेत खाली गार्डनमध्ये खेळायला. आणि मुलांचं चाललं की आजी आम्हाला छान छान गरम गरम अशी जिलेबी खायची आहे. परंतु आईला म्हटलं की बुंदी पण तुला छान येते, तर मग बुंदी बनव पहिले. तर मग आता आई म्हटली दे, त्याला फार वेळ लागत नाही, मी बनवते, म्हणजे मुलं खेळून आले की खातील गरमागरम. तर आता इथे बुंदी करायला घेतली आहे पहिले. तर 2 वाट्या इथे बेसन पीठ घेतलेलं आहे बुंदीसाठी. तर आई खूप छान बुंदी आणि जिलेबी वगैरे बनवते. तिला फार वेड आहे असं काही ना काही बनवून ती नातवंडांसाठी नातींसाठी देते करून. म्हणजे तिला कंटाळा पण नाही कामाचा. आणि सतत असं म्हणजे जरी लेकीकडे आली ना तरी पण अशी शांत अशी बसणार नाही. आम्ही तिला खूप बडबड करत असतो, अगं जरा शांत तर बस, परंतु नाही, ती काही ना काही काही ना काही करतच असते आणि हा तिचा स्वभावच आहे. तर कदाचित मी पण तिच्यावरच गेली असावी, कारण मला पण असं शांत असं बसवत नाही, काही मनात आलं की पटकन असं उठून करत असते. तर आता इथे तिने 2 वाट्या बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये सोडा घेतलेला आहे आणि चिमूटभर हळद टाकलेली आहे कलरसाठी. तर तुमच्याकडे फूड कलर असेल तर तोही तुम्ही त्याच्यामध्ये टाकायचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं. तर ती बोलली फार काही लागत नाही त्याला आणि अगदी झटपट होते, जरी कधी खावंसं वाटलं तरी अशी पटकन बनवता येते आणि थोडीशी बनवायची असं तिचं म्हणणं आहे. तर त्यामुळे मग तिने आता मुलांसाठी ते पहिले बुंदी करायला घेतली. तर आता हे असं बॅटर तयार करून घ्यायचं, लागतनुसार पाणी टाकायचं आणि याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची. तर आता इथे माझ्याकडे झारा नाही आहे, तर आई बोलली की दे मग चाळणीमध्ये पण होती आहे. तर मग तिने चाळणीमध्ये पीठ टाकलं आणि खालून असं टॅप टॅप केलं ना की ती बुंदी आपोआप पडते त्या तेलामध्ये आणि अगदी झटपट होते. तर ही बुंदी तळून घ्यायची आहे चांगली. तर हे बघा अशी पूर्ण, आणि जर झारा असेल ना तर राऊंड शेपमध्ये अगदी अशी मोठी मोठी पडते, परंतु माझ्याकडे झारा नसल्यामुळे तिने चाळणीत केलेला आहे. तर आता हे बघा अशी टपटप पडते आणि फार वेळ लागत नाही, अगदी 2-3 टप्प्यामध्ये बुंदी तयार होते. 2 वाट्यांमध्ये भरपूर सारी बुंदी तयार होते. तर मी तुम्हाला दाखवतेच. आणि ती असं काही ना काही काही ना काही बनवत असते, एक एक मनात आलं की रेसिपी मुलांना बनवून देत असते. अशी आमच्याकडे जरी आली ना कधी लेकीकडे तरी अशी नातवंडांसाठी काही ना काही करून घेऊन येते किंवा करून देते. तर आता हे बघा एवढी बुंदी तयार झालेली आहे 2 वाट्यांमध्ये. तर आता त्याच्यासाठी पाक वगैरे गरमागरम करायला ठेवला आहे आणि तो पाक त्याच्यावर ओतायचा.
तर आता इथे पाक करण्यासाठी तिने एक वाटी साखर घेतली आणि एक वाटी साखरेमध्ये एक वाटी पाणी घ्यायचं आहे. म्हणजे जास्त पक्का असा पाक करायचा नाही आहे, कारण आपल्याला त्याच्यावर ओतायचा आहे तो आणि गोडीपणा आला पाहिजे असं बुंदीला. तर मग त्यासाठी तिने एक वाटी साखर फुल भरून घेतली आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता ते पाक असा बनवून घ्यायचा. थोडासा चिकटपणा जाणवला ना की लगेच तो पाक त्याच्यावर गरमागरम ओतायचा. तर खूप छान अशी घरच्या घरी बुंदी होते. त्याच्यामध्ये वेलची पूड टाकायची. तर आता वेलची पूड त्यामध्ये टाकल्यानंतर उकळी आली की मग पाक तयार झाला की त्याच्यावर ओतायचा. तर बघा अशी पाकाला उकळी येते, म्हणजे जो आपण साखरेचा पाक करायला ठेवला आहे आणि तो सतत असा हलवायचा आणि थोडंसं असं चिकटपणा जाणवला ना तर बोटाला बघा असं करून बघायचं. तर आईने सांगितलं की असं बोटाला चिकटपणा थोडा जाणवला की मग गॅस ऑफ करायचा. तर आता तिने गॅस ऑफ केला आहे आणि मग तो पाक गरमागरम असा त्या बुंदीवर ओतायचा. अगदी घरच्या घरी खूप छान बुंदी तयार होते. आणि पहिले बघा आपण कुठे लग्नाला गेलो की डाळ भात बुंदी शाक असायचं, शाक भाजी, तर त्या बुंदीचीच आठवण होते. तर असं आई बोलली की मग जेव्हा कधी खावंशी वाटले तर असं बनवायचं घरच्या घरी फ्रेश अशी बुंदी. आणि अगदी म्हणजे 15 दिवस महिनाभर म्हटलं तरी ती बुंदी राहते. अशी कडकपणा करायचा त्या बुंदीला, तर कडक करायची म्हणजे. तर मग आता तिने पाक ओतला आणि ती अशी पूर्ण मिक्स करायची आणि नंतर फॅनखाली अशी सुकवायची, म्हणजे पांगून अशी ठेवायची पसरून एका ताटामध्ये. तर तिने आता पसरवून ठेवली आणि मग आता लगेच तिने हे करायला घेतलेलं आहे जिलेबी. तर आता मला बोलली की जिलेबी पण अगदी गरमागरम खायची म्हटलं तर ती थोडीशीच बनवायची, कारण ती जास्त दिवस राहत नाही. मग त्यामुळे म्हटलं ठीक आहे, मग आत्तापुरतीच मुलांना कर. तर तिने मग इथे सगळी प्रिपरेशन अगोदर करून घेतली आणि नंतर एक वाटी मैदा घेतला तो चाळून, आणि एक वाटी मैदा घेतल्यानंतर मग त्यामध्ये तिने 2 ते 3 चमचे दही घेतलं, मीठ घेतलेलं आहे आणि सोडा टाकायचा आहे थोडासा. तर थोडासा सोडा टाकायचा त्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकायचं आणि 2 ते 3 चमचे दही टाकायचं. अगदी झटपट जर तुम्हाला गरमागरम कुरकुरीत जिलेबी खायची इच्छा होते बघा, कधी कधी गोड स्वीट पण खावंसं वाटतं, मग ते असं आपण पटकन बनवून खाऊ शकतो. तर आता यामध्ये तिने थोडासा फूड कलर टाकलेला आहे, लाल कलर होता माझ्याकडे, तर मग थोडासा फूड कलर टाकायचा कलर येण्यासाठी जिलेबीला. आणि इथे 3 चमचे दही घेतलेला आहे. तर दही थोडंसं आंबट घ्यायचं, म्हणजे काय होतं की थोडंसं असं जिलेबी खाताना थोडीशी अशी आंबट गोड छान लागते कुरकुरीत आणि अगदी फ्रेश फ्रेश होते. बघा मी तुम्हाला दाखवते. तर आई खूप छान बनवते आणि मुलांना खायचं होतं, तर आता मुलं खेळायला गेले तर बोलले की आम्ही आल्यानंतर खाऊ, तोपर्यंत बनवून ठेवू. मग आता आईने पहिले बुंदी बनवली आणि आता गरमागरम जिलेबी बनवणार आहे. तर आता हे सगळं मिक्स करायचं, हातानेच मिक्स करायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या अशा राहत नाही मैद्याच्या. तर मैदा घेतलेला आहे इथे जिलेबीसाठी. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून बॅटर तयार करून घ्यायचं एक आणि बॅटर तयार झाल्यानंतर मग हे बघा असं पूर्ण परफेक्ट असं पूर्ण चमच्याने फेटून फेटून घ्यायचं आहे.
आणि मग नंतर ज्या कढईमध्ये बुंदी केली होती त्याच कढईमध्ये आईने आता इथे जिलेबी करायला घेतलेली आहे. तर मग त्या तेलाचा असं यूज केलेला आहे. आणि आता हे परफेक्ट असं बॅटर तयार झालं. नंतर एक आपली बघा दूध पिशवी असते किंवा मिठाची पिशवी होती आता इथे माझ्याकडे, तर त्यामध्ये तिने ते बॅटर घातलं आणि थोडंसं होल पाडायचं आणि होलाने असं फिरवायचं, तर लगेच जिलेबी तयार होते. आणि इकडे पाकामध्ये थोडासाच मापाचा पाक केलेला आहे. जो पाक बुंदीसाठी केलेला होता ना, तर तो यूज केला बुंदीला. आणि परत थोडंसं तिने अर्धी वाटी साखर घेतली आणि पाणी घेतलं आणि थोडासा पाक तयार केला. तर हा पाक थोडासा पक्का करायचा, म्हणजे गोडी येते जिलेबीला. तर बघा खूप छान जिलेबी झाली, अगदी गरमागरम आणि घरगुती अगदी बाहेरून आणल्यासारखी वाटते आणि अगदी फ्रेश अशी दिसते बघा. खूप छान झालेली आहे, मला तर खूप आवडली आणि मी मनसोक्त खाल्ली अशी. म्हणजे करता करताच गरम गरम असे दोन हे खाल्ले ना तर अगदी मन तृप्त होतं. आणि कधी कधी स्वीट खाण्याची पण इच्छा होते. तर मग आई असं काही ना काही बनवते आणि तिला फार वेळ आहे, काही ना काही ती रेसिपी बनवतच असते, ट्राय करत असते. आणि आमच्याकडे जरी आली ना लेकीकडे तरी शांत अशी बसत नाही, तिथे पण असं सतत तिचं काम दिवसभर चालूच असतं. तर आता मुलं आलेली आहेत आणि फ्रेश होत आहेत, तर म्हणतात वाव आजीने गरमागरम जिलेबी बनवलेली आहे. तर आता इथे बुंदी पण तयार झाली बघा तोपर्यंत. तर 1 ते 1.5 तास मी फॅनच्या हवेखाली छान सुकवून पसरवायला ठेवली होती. आता ही अशी कडक बुंदी अगदी महिनाभर म्हटलं तरी राहते. आणि बघा एवढी 2 वाट्यांमध्ये एवढी बुंदी झालेली आहे. तर असं तुम्ही मुलांना घरी करून देऊ शकता. तर आईने पण छान मुलांसाठी केलेली आहे. तर आता आम्ही सगळं इथे जिलेबी बुंदी एन्जॉय केला. म्हणजे बुंदी खाल्ली नाही परंतु जिलेबी खाल्ली. आणि त्यामध्ये आता बराच वेळ गेला, सगळी कामं आवरली, म्हणजे किचन वगैरे साफ केलं, भांडी पण होती. आणि मग आता इथे चहा ठेवलेला आहे. तर बाबांना पण चहा आणि मला पण लागतो, आम्ही टी लवर आहोत. तर मग इथे सरांना पण थोडासा केला, चहा वगैरे घेतला. त्यानंतर हे सगळं किचन साफ केलं, म्हणजे भांडी वगैरे जी पडलेली होती ती सगळी साफ केली. तर आईने येताना छान चिंच वगैरे आणलेली, तिने ती फोडून मीठ चोळून ठेवलं. म्हणजे चिंचेचा कोळ बनवला ना, मी तुम्हाला सांगितलं, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तो चिंचेचा कोळ जरी बनवून ठेवला ना, मुलांना काही ना काही बनवून देऊ शकता. तर आईला म्हटलं काय भजी बनवायची, काय भाजी बनवायची, तर मला पाटवडी रस्सा आठवला. मग नंतर आई बोली दे मी करते झटपट, तिला कंटाळा असा नाहीच, म्हणजे सतत सारखी काही ना काही चालू असतं. तर एवढं ह्या वयातसुद्धा ती एवढं काम करते बघा. तर आता मी इथे तेलामध्ये जिरी मोहरी फोडणी दिली आणि त्यामध्ये बघा 1 ग्लास पाणी घेतलं. 1 ग्लास पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं आणि थोडीशी उकळी आली का मग त्यामध्ये चणापीठ हे करायचं, पूर्ण आपण सोडायचं आणि त्याचं पूर्ण फेटून घ्यायचं चणापीठ. तर ते पाटवडी खूप छान गावाकडे खूप प्रसिद्ध आहे, म्हणजे आम्ही नेहमी करतो असं पाटवडी मासवडी वगैरे. तर आता हे बघा चणापीठ सोडलं आणि ते पटकन असं चमच्याने घोटून घोटून प्लेन करून घ्यायचं, म्हणजे शिजून घ्यायचं चणापीठ त्यामध्ये.
तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीचा पण वापर करू शकता, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट. तर इथे लाल तिखट वापरले आईने आणि आलं लसणाची पेस्ट आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर आता हे चमच्याने घोटून घोटून घ्यायचं, पूर्ण असं प्लेन करून घ्यायचं, शिजून घ्यायचं आणि मग घट्ट झालं की मग ते एका ताटाला तेल पसरवायचं आणि त्यामध्ये ते गरमागरम असं थापून घ्यायचं हाताने, म्हणजे प्रेस करून घ्यायचं. तर याला थापवडी पण म्हणतात, म्हणजे पाटवडी थापवडी असं दोन्ही म्हणतात. तर मग गरमागरम असतं ना, तर ते गरम गरमच हाताने असं प्रेस करायचं. मग तिने काय केलं, चमच्याने काढून घेतलं आणि मग नंतर वाटीने असं प्रेस केलं. बघा खूप राऊंड शेप दिला आहे, छान प्लेन झालं आहे. आता याच्या शंकरपाळीसारख्या कापण्या करायच्या, पण त्यावर त्या अगोदर गार्निशिंग म्हणून तिने खोबरं आणि कोथिंबीर अशी टाकायची आहे आणि मग नंतर शंकरपाळीचा शेप द्यायचा आहे. तर हे बघा सुकं खोबरं आहे, सुकं खोबरं किसायचं त्यावर असं, म्हणजे तसे पण खायला खूप छान लागतात, अगदी चवदार चविष्ट बनतात त्या पाटवड्या. तर आता यांनी गार्निशिंग म्हणून कोथिंबीर टाकली, त्याच्या कापण्या करायच्या शंकरपाळीसारख्या आणि थोडं प्रेस करायचं म्हणजे खोबरं आणि कोथिंबीर त्यावर बसते. आता शंकरपाळीसारख्या तिने कापण्या करून घेते कापून आणि त्यानंतर मग वाटण काढायचं. तर वाटण पण आपण नेहमी ज्या भाज्यांसाठी काढतो ना, तर तसं वाटण काढायचं आणि खूप छान बनतात. तर असं आई काही ना काही वेगळ्या वेगळ्या भाज्या बनवते ना, तर खूप चवदार अशी गावाकडची आठवण येते. मग आपलं कसं रोजच्या पालेभाज्या वगैरे असतात आणि ह्या वाटणाच्या भाज्या काही ना काही बनवतच असते मी, कडधान्य वगैरे. परंतु हे जे पाटवडी मासवडी ही गावाकडची फेमस प्रसिद्ध आहे, आमच्या गावाकडे तर खूप करतात, त्यामुळे मस्त हे असं सरांना पण आवडते. मग आता आई आली तर का मग हे असं काही ना काही मग पाटवडी मासवडी किंवा तिच्या हातचं चिकन पण खूप छान बनवते. तर मग आता हे वाटण काढलं तिने, खोबरं लसूण आलं लसूण आणि कांदा कोथिंबीर, तसे थोडासा खडा मसाला घेतला. आणि हे तुम्हाला मी सांगितलं की असं भाजायचं, तर आम्ही आईकडनं शिकलेले आहे मसाला वाटायला, कारण आई खूप छान अशी म्हणजे व्यवस्थित खरपूस भाजून घेते आणि वाटताना पण आहे ना असा गरगरीत मसाला वाटते. तर मग मी आईकडनं शिकलेले आहे, त्यामुळे मग भाज्या पण छान चवदार बनतात. तर असं आहे. आणि निसर पण नेहमी म्हणतात तुझ्या हाताला खूप छान चव आहे, तर मग आईकडनं शिकलेले आहे मी पण. आणि ह्या गावाकडे अशा खूप भाज्या केल्या जायच्या पहिल्या, मग ती आपल्याला सवय झाली की मग आपण तशाच बनवतो. आणि आपण म्हणतो ना की कुठलीही एखादी गोष्ट आपण मनापासून प्रेमाने बनवली तर ते ते प्रेम त्याच्यामध्ये उतरलं जातं. आपण जे मनापासून बनवतो ते छानच होतं. तर मग असं आहे, त्यामुळे मग असं कुठलंही काय बनवताना अगदी आपण मनापासून असं बनवलं ना की मग त्याचं ते त्यामध्ये उतरलं जातं प्रेम आणि त्या पदार्थाला पण गोडवा येतो, असं आई नेहमी म्हणते. मग त्यामुळं तिच्याकडनंच बऱ्याचशा गोष्टी अशा माहिती होतात आणि शिकलो पण.
तर आता इथे आलं लसूण पण असं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा वगैरे असतो ना तो नाहीसा होतो. आणि आपण हा मसाला जरी जास्तीचा वाटला ना तरी तो एक 7-8 दिवस म्हटलं तरी फ्रीजमध्ये राहतो. त्यामुळं मग तो असा मी भाजून घेते. आणि खास करून हा तवा मी मसाला भाजायलाच केलेला आहे. तर मोठा असला ना असा खोलगट की मग जास्तीचा मसाला वाटला ना काही 2-3, 3-4 दिवस पण राहतो. आणि आता खूप हेक्टिक रुटीन झाले, तुम्हाला माहीतच आहे, व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं, घरातली कामं, त्यामुळे मग त्याच्यातच फार वेळ जातो. आणि आता मुलांना सुट्टी तर एक एक फरमाईश, आई हे बनव, आई ते बनव. आणि आता सुट्टी लागली तर तसं काही ना काही चालूच आहे. मग खूप असं एन्जॉय तेवढाच असं वाटतं, मुलं घरात चला रिलॅक्स आहे, त्यामुळे मग त्यांना असं काही ना काही बनवून देत असते. तर आता सर्वात शेवटी असा कांदा सोनेरी रंगावर छान भाजून घेतला ना की मग मसाल्याला चव पण छान लागते आणि भाज्या पण छान चवदार बनतात. तर आता चुलीवरच्या भाज्या तर आपल्याला काही खायला मिळत नाही, तिथे फ्लॅटमध्ये राहायचं म्हटलं तर चूल नाही. गावाकडे कसं चुलीवरच्या भाज्या छान चवीने आपण मस्त भाकरी वगैरे गरमागरम चुरून खातो. पण आता इथे कसं फ्लॅटमध्ये मग असं आपलं काही ना काही जर गावाकडच्या पद्धतीने केलं तर तेवढीच चव लागते भाज्यांना पण. आणि आता पूर्वीसारखं कशाला अशी चव पण राहिलेली नाही आहे, भाज्या पण अशा चवदार वगैरे नाहीच, आता पहिल्यासारख्या भेटतच नाही. तर आता मसाला काढून घेतला, नंतर मग कोथिंबीरसुद्धा अशी त्या कांद्यामध्ये अशी भाजून घ्यायची, म्हणजे तिचा जो कच्चेपणा असतो ना तो निघून जातो आणि मग मसाला टिकतो चांगला. तर मग आता तो पण छान तेल टाकून बघा भाजून घेतला. एकसारखा असा कांदा भाजला ना की मसाला पण छान चवदार बनतो. तर आता भाजून घेतला, थोडा वेळ थंड झाला, नंतर मिक्सरला फिरवून ग्राइंड करून घेतलेला आहे. तर असा गरेदार वाटायचा. आई नेहमी सांगते की असा मसाला गरेदार वाटला ना की भाज्या खूप छान होतात. आणि आपण जेव्हा बघा प्लेन असं एकदम पेस्ट करतो ना बारीक, काही काही कच्चं वाटण काढतात, मग भाज्या चवदार होत नाहीत. मग असंच व्यवस्थित तेल टाकून भाजून घेतला ना की भाज्या खूप छान चवदार होतात. मग आई नेहमी सांगते की असा गरेदार वाटायचा, जास्त प्लेन असं पाणी घालून वाटायचा नाही. मग असा गरेदार वाटला ना की आणि तो पुन्हा तेलात छान परतवायचा. मग थोडासा मसाला काढून घेतला आता भाजीला, आणि बाकी मग म्हटलं की उद्या वगैरे परवा 2 दिवसासाठी मग पुन्हा जास्तीचा वाटला होता. आणि मग आता इथे तेलामध्ये असं हळद, जिरी, मोहरी फोडणी द्यायची आणि मसाला टाकायचा. तर आता जो आपला गोडा मसाला आहे तो 1.5 ते 2 चमचे टाकायचे, जरा झणझणीत छान वाटते. आणि मग त्यामध्ये जो वाटण वाटलेलं आहे ते पुन्हा परतून घ्यायचं आणि मग पाणी टाकून आपल्याला थोडंसं दाटसरच घट्टसर होती भाजी पाटवडी त्याच्यामध्ये ॲड केल्यावर. आता हा मसाला परतून घ्यायचा. तर खूप छान असे चवदार भाजी बनते, बाजरीच्या भाकरीवर तर खूप छान लागते. मग असं काही ना काही चालू असतं. आई आली की शांत असं नाही, असं वाटतं की खूप दिवसातून आली, मग थोड्याशा गप्पा वगैरे, पुन्हा मग काही ना काही असं रेसिपी बनवतो. तर तिचा पण मग काल एक ब्लाऊज शिवला आणि माझा एक ब्लाऊज शिवला, मग कालचा दिवस त्याच्यामध्येच गेला.
आणि मी फारसे असं म्हणजे ब्लाऊज वगैरे मी स्वतःचे शिवते, मी बाहेर देत नाही, तुम्हाला माहीत आहे. मग असं वेळ मिळाला की दुपारच्या वेळामध्ये मग ब्लाऊज वगैरे शिवायचा, व्हिडिओ एडिटिंग करायचा, घरातली कामं, फरशा, कपडे, भांडी हे सगळं कुठलीही मेड नाही आहे माझ्याकडं किंवा मशीन पण नाही आहे, त्यामुळे मग मी सगळं स्वतः हाताने करते. मग त्यामध्ये माझा पूर्ण दिवस जातो. मग असं काही ना काही मी माझ्या कामावर फोकस करते आणि वेळ कसं जातो ते देखील कळत नाही. तर आज 2 दिवस झाले नुसतं ढगाळ वातावरण होते, तर आज तर चक्क पावसाचं वातावरण झालेलं आहे. कधी कधी तर असं वाटतंय की पाऊस येतोय की काय, एवढं गरमी वाढली आहे ना आणि एवढा काळोख झाला आहे बाहेर पण. तर आता इथे पाटवडी तयार झाली बघा आणि ही अशी उकळीमध्ये सोडायची आणि मग नंतर 1-2 मिनटं शिजू द्यायची आणि नंतर गॅस ऑफ करायचा, कारण आपण ते ऑलरेडी पीठ शिजवून घेतलेलं आहे ना, त्यामुळे मग की भाजी पण छान चवदार बनते. तर आता इथे पाटवडी रस्सा बनवून झालेला आहे, पीठ भिजवलं. मग आई बोलली की जरा वेळ बस, मग नंतर चपाती वगैरे गरमागरम करू. तर मग आता इथे सरांनी भाज्या आणल्या होत्या येताना बघा, खूप फ्रेश भाज्या आहे, मेथी, वाटाणा, वांगी, शेवगा आईने आणला होता काल येताना. आणि इथे कोबी बघा, असं जड हिरवागार आणायचं. तर मी तुम्हाला मागे पण दाखवलं होतं एका व्हिडिओमध्ये, असा कोबी आणला ना तर तो एक 8-10 दिवस म्हटलं तरी फ्रीजमध्ये छान राहतो. आणि वांगी पण खूप छान गावठी काट्याची आणली बघा. तर आता सरांना पण छान भाज्या घ्यायचं समजायला लागले, कारण सर येताना काही ना काही मग घेऊन येतात. मग आता फ्रेश भाज्या आणल्या, त्या निवडल्या, पाटवडी रस्सा केला आणि चपाती पण गरमागरम बनवून झालेली आहे. तर इथे देवपूजा, तर तिन्ही सांची वेळ झाल्यावर सगळ्या दिवा वगैरे लावले, तुळशीला पण दिवा वगैरे लावला आणि मग नंतर स्वामी सेवा एक माळ जपत असते. आणि कधी वाटलं तर काल भैरवाष्टक रोजचं संध्याकाळी बोलत असते. तर असं कासवं असलं ना तर त्यामध्ये पाणी ठेवायचं, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर देवपूजा वगैरे झाली आणि मुलं आता खेळत आहेत, तर मुलांनी खाली खेळून आले, त्यानंतर खूप जिलेबी वगैरे खाल्ली, तर म्हटले भूक नाही आहे. मग आता मसाले भात, पुन्हा पाटवडी रस्सा, चपाती बनवलेली आहे. इथे तुळशीला दिवा वगैरे लावला आहे आणि खूप हवा सुटलेली आहे, इतकी हवा सुटली ना की असं वाटतं पाऊसच येतो आहे की काय. तर खूप काळोख काळोख झाला होता. परंतु असा दिवा आहे ना बघा, मी हा दिवा घेतला आहे ना तर तो दिवा जात नाही, किती हवा सुटू द्या. तर मी खास करून तो तुळशी आणि गाडीच्या पूजेसाठीच तो दिवा घेतलेला आहे. तर किती हवा, आता एवढी हवा सुटली ना पण अजिबात दिवा जात नाही. आणि तुळशीसमोर किती वेळ पण राहतो, कधी कधी तर 11-11 वाजेपर्यंत दिवा राहतो माझा. तर आता इथे झालं आहे पाटवडी रस्सा तयार आणि खूप छान असं झालं की कधी जेवेल. आणि मग मस्त गरमागरम आता जेवायला घेतलेलं आहे सगळ्यांनी. तर आई, बाबा, इशू, मृदुल, मृणाल सर बसलेले आहेत. आणि मग छान पाटवडी रस्सा, चपाती आणि अशी पाटवडी पण अशी नुसती खायला पण छान वाटते. आणि मसाले भात पण केला आहे. तर मृणाल बोलला, आई भूक नाही, जिलेबी खाऊनच पोट भरलं आहे, तर भातच दे. इथे मॅच लावली IPLची सरांनी. मग आम्ही सगळे एकत्र जेवायला बसलो आहे, तर या तुम्ही पण जेवायला. तर असा होता आजचा माझा व्लॉग. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आता इथे सगळं किचन क्लिनिंग, पुन्हा भांडी. तर आज दिवसभर पूर्ण दिवस माझा उभा राहून गेलेला आहे. तर आता खरंच खूप थकलेले आहे मी पण. आणि आता 2 दिवस काही व्यायाम पण केला नाही. तर आई बाबा वगैरे आलेत आणि मुलं पण आता सकाळचं लेट उठतात, त्यामुळे सगळी कामं लेट लेट होतात. मग त्यामुळे काय आता वेळ पण भेटत नाही आहे संध्याकाळचा. आणि असं काही ना काही रेसिपी बनवते. तर आता किचन वगैरे क्लीन केलं, असं सगळं आवरून ठेवत असते. हे रोजचं माझं किचन क्लिनिंग असं असतं. तर आता सगळं जिलेबी वगैरे बनवलेले किचन ओटा सगळा चिकट झाला होता, त्यामुळे सगळं स्वच्छ केला, सिंक वगैरे सगळं भांडी वगैरे क्लीन केली. तर आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, बाय बाय. आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तर प्लीज फ्रेंड्स, व्हिडिओ माझे आवडत असेल तर छान छान कमेंट्स करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर असं आहे माझं रात्रीचं किचन स्वच्छ असं क्लीन करून ठेवत असते मी, म्हणजे जेणेकरून सकाळी लवकर उठलं ना की गडबड होत नाही आणि फ्रेश वाटतं जेवण बनवायला पण. मग असं मी रात्रीचं पूर्ण क्लीन करून ठेवते, म्हणजे जेणेकरून झुरळं पाली वगैरे येत नाही. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशीची भाजीची पण तयारी करून ठेवायची असते, जेणेकरून मी लवकर उठते. तुम्हाला तर माहीतच आहे, सरांचा टिफिन रोजचा सकाळी लवकर असतो, त्यामुळे मग त्यांच्या टिफिनसाठी लवकर उठावं लागतं. तर सगळ्यांना गुड नाईट, बाय.